नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे एक आयडिया बिझनेसची उद्योग माझा सिरीज. यामध्ये आपण छोट्या मोठ्या बिझनेसचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर आपण लाईव्हवर वेगवेगळे विषय घेत आहोत. तर मी बऱ्यापैकी विषय कव्हर केलेले आहेत. आजचा विषय, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे जे छोटे मोठे उद्योजक असतात त्यांनी आपले काम outsourcing केले पाहिजे. outsourcing म्हणजे काय, तर जे सर्व्हिस प्रोव्हायडर असतात त्यांच्याकडून तुम्ही जर बिझनेसचे काही काम करून घेतले तर तुम्हाला त्याच्यात फायदाच होतो. तर outsourcing चा सर्वात महत्त्वाचा फायदा सांगायचा असेल तर तुमचा वेळ वाचतो. दुसरा महत्त्वाचा फायदा त्यांचा असा होतो की तुमचा पैसा देखील वाचतो. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे outsourcing केलेल्यांना, ज्यांना तुम्ही काम दिलेलं आहे त्यांच्याकडून तुम्हाला फ्लेक्झिबल टाईम मिळतो. जर तुम्हाला जेव्हा गरज असेल त्यावेळेस तुम्ही त्यांना बोलवू शकता. हे outsourcing चे फायदे आहेत. outsourcing केल्यामुळं तुमचा वेळ देखील वाचतो, पैसा वाचतो आणि फ्लेक्झिबल टाईम देखील मिळतो. तर कोणताही व्यवसाय जर यशस्वी व्हायचा असेल तर त्याचं अचूक बुककीपिंग म्हणजेच अकाउंटिंग झालं पाहिजे, हे आवश्यक असतं. जर तुमचे बुककीपिंगचे कार्य व्यवस्थित पार पडलेले असतील तर तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचा बिझनेस रन करू शकता. त्याचा तुम्हाला वेग चांगल्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तुम्हाला पैसा आणि वेळ वाचवण्यासाठी outsourcing हे तुम्हाला मदत करतं. त्यामुळं तुम्ही outsourcing ला महत्त्व दिले पाहिजे आणि outsourcingमधून कामं करून घेतली पाहिजे. आउटसोर्स करणं जास्त फायदेशीर छोट्या मोठ्या उद्योजकांनाच असतं. तर छोटे मोठे जे उद्योजक आहेत त्यांनी आपली कामं आउटसोर्स केले पाहिजेत. तुम्ही जर तुमचे काम आउटसोर्स करण्यासाठी देत असाल तर समजा एखादं काम आहे, जसं की तुमचं बुककीपिंग किंवा अकाउंटिंगचं काम आहे, कोणाला तुम्ही जर आउटसोर्स केलं तर त्या आउटसोर्स केलेल्या व्यक्तीकडून तुमचं अकाउंटिंग अचूक होतं, तुमची माहिती अद्ययावत आणि अपडेट असते, नंतर तुमचे टॅक्स प्लॅनिंग चांगले होते, वेळेवर सर्व टॅक्स जातात. या सर्व गोष्टी outsourcing केल्यामुळं सहज सोप्या होतात. म्हणून आपल्या व्यवसायाचं अकाउंटिंग हे तुम्ही आउटसोर्स करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या बिझनेसचं अकाउंटिंग तुम्ही आउटसोर्स करून किंवा पार्ट टाईम अकाउंटंट घेऊन करू शकता. तर अकाउंटिंग पार्ट टाईम करण्याचे फायदे ते देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.